नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल वाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचा लाडक्या भावाला सध्याच्या कंडिशनला सर्वात महत्वाचा सवाल की राज्यातील लाडक्या बहिणीला अखेर देवा भाऊ कधी देणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला अखेर देवा भाऊ त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये कधी देणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज राज्यातील सर्व लाडक्या बहिणी लाडक्या भावाला विचारायला लागल्या आहेत की अखेर लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये देवा भाऊ कधी देणार? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर लाडक्या बहिणींनो कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहताना लाडक्या बहिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला की या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा व इतर लाडक्या बहिणींसह आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कृपया सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारी प्रत्येक आनंदाची वार्ता लाडक्या बहिणींनो तुम्हाला वेळेवरती मिळत राहील. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनला असणारा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देवा भाऊ राज्यातील लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये कधी देणार? तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता उत्तर जाणून घेऊयात की देवा भाऊ राज्यातील लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये कधी देणार? जर तुम्हालाही या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी, सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच या ठिकाणी कळकळीची विनंती.
तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी महायुती सरकारला विधानसभेमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त जे घवघवीत यश मिळाले या मागच्या सूत्रधार तुम्ही आहात. कारण तुम्ही या निवडणुकांमध्ये लाडक्या भावाला जे काही पाहिजे त्याच्याही पेक्षा जास्त दिले. पण आता तुमचा एकच सवाल आहे की कर्तव्याचं निर्वाहन लाडक्या बहिणीनं केलंय आणि लाडक्या बहिणीनं लाडक्या भावाला सत्तेत आणलंय, मग त्यांचा लाडका भाऊ म्हणजे सध्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, म्हणजे लाडक्या भावाची व्याख्या केली तर त्यांचे देवा भाऊ अखेर त्यांना कधी एकवीसशे रुपये देणार या प्रश्नाचं उत्तर घेऊया. सूत्रांच्या माहिती अनुसार लाडक्या बहिणीला त्यांचा लाडका देवा भाऊ एक जानेवारी पासून पंधराशे रुपये द्यायला सुरू करणार आहे. पण एकवीसशे रुपयांसाठी लाडक्या बहिणींनो थोडीशी कळ काढावी लागेल, कारण याच्यासाठी अर्थविधेयक मांडावं लागते व मंत्रिमंडळाची मंजुरी घ्यावी लागते आणि याच्यामुळे या प्रेस प्रोसेसला वेळ लागू शकतो. आणि याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला मार्च महिन्यामध्ये जो अर्थसंकल्प आहे त्याच्यात तरतूद होताना दिसेल आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यातील लाडक्या बहिणींना देवा भाऊकडून एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग होईल मोकळा. हे होतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दर महिन्याला पंधराशे, तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून दर महिन्याला एकवीसशे रुपये. म्हणजे आता तुमच्या मनातील शंका संपली, जो प्रश्न उपस्थित झाला तो संपला. कारण सरकारला पण तरतूद करावी लागते, पैशाची जुळवाजुळव करावी लागते, त्यासाठी एक दोन तीन महिन्याचा कालावधी लागणार आणि सर्व लाडक्या बहिणींना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग होणार मोकळा. आता भविष्यात सरकार या बाबतीत काय अपडेट्स आणू शकतंय, कोणत्या कागदपत्रांची आणखीन गरज पडणार आहे का, याबद्दल व सरकारच्या इतर योजनाबद्दल अपडेटेड माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधव, शेतकरी मित्र व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि आपण देखील लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड व आपला लाडका भाऊ उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि लाडक्या बहिणीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.